Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धाराशिव पोलीस बांधवांना लाडक्या बहिणीकडून राखी. पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव येथे भाजपा महिला मोर्चाच्या वतीने समाजाच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असलेल्या पोलीस बांधवांना कोणताही सण साजरा करता येत नाही. घरापासून लांब असलेल्या या पोलिसांना काही काळ जिव्हाळ्याचा क्षण अनुभवता यावा आणि समाजव्यवस्था आणि त्यांच्याच विश्वासाचे जिव्हाळ्याचे नाते निर्माण व्हावे या उद्देशाने आपल्या पोलीस दादांना राखी बांधून त्यांच्या जीवनात आजच्या दिवशी असलेल्या बहिणीच्या प्रेमाची जागा भरून काढण्यासाठी महिलांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस बांधवांना राख्या बांधल्या, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. यावेळी पोलीस बांधवांनीही बहिणींचे आभार मानले. या भावपूर्ण वातावरणाने पोलीस ठाण्यात एक कौटुंबिक आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य अंजलीताई बेताडे मॅडम, भाजपा कार्यकारिणी सदस्य मनीषाताई केंद्रे, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष उषा सर्जे मॅडम, ग्रामपंचायत सदस्य विद्या माने, अलका गौरकार, अनिता तोडकर, शशिकला मुंडे, कदमताई, सलमा पठाण, भाजपा तालुका चिटणीस सचिन लोमटे व पोलीस बांधवांसह महिला उपस्थित होत्या. Maharashtra Kranti News धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.